Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कुसुमताई या सायलीला सांगत असतात, एवढं सगळं झालं तरी अर्जुन काही शांत बसला नाही. तुला इथे भेटायला आला, कमालच आहे ग त्याची, तुझ्याशी बोलायचं म्हणत होता, काय म्हणायचं असेल ग त्याला? त्यानंतर कुसुमताई म्हणतात, जाऊ दे, त्याचा विचार करून काय होणार आहे म्हणा. हे ऐकून झाल्यावरती सायली लगेच उठते आणि सगळे तुटलेले मणी गोळा करते आणि ती मग परत मंगळसूत्र ओवायला सुरुवात करते. इकडे घरी अस्मिताही विमलला ओरडत असते की आजच्या दिवशी तरी मला कॉफी मिळणार आहे की नाही. विमल मग पटकन कॉफी घेऊन येते आणि म्हणते, भाजीला फोडणी देत होती ना म्हणून थोडासा वेळ झाला. पूर्णाजी विमलला म्हणतात, आज तुझी खूप धांदल झाली आहे ना? ती म्हणते, हो ना, अश्विन दादांना आज लवकर टिफिन द्यायचा होता ना म्हणून जरा घाई झाली, पण आता सगळं होतच आलं आहे. कल्पना म्हणते, विमल मी तुला काही मदत करू का? ती म्हणते, नको वहिनी, आता सगळं आवरत आलं आहे, सगळं आवरून घेते आणि मग दुपारच्या जेवणाला सायली ताई. आणि ती बोलता बोलता पटकन थांबते. सायलीचं नाव घेतल्याबरोबर सगळेजणच खूप चिडतात आणि अस्मिता लगेच ओरडून म्हणते, घ्या, दीड वर्ष झाली ती मुलगी आपल्याला मूर्ख बनवत होती आणि अजूनही तिच्याच नावाचा जप सुरू आहे. विमल जरा घाबरूनच म्हणते, नाही तसं नाही, त्या सतत स्वयंपाकघरात असतात ना म्हणून चुकून झालं. अस्मिता लगेच म्हणते, अच्छा म्हणजे ती किचनमध्ये असायची आणि आम्ही तिघीही बसून खायचो असं म्हणायचं ना तुला? विमल घाबरून म्हणते, नाही नाही अस्मिता ताई, मी असं का बोलू? अस्मिता म्हणते, तुला तिचा इतका पुळका येत असेल ना तर जायचं होतं ना तिच्यासोबत. मग पूर्ण आजी विमलची साईड घेत अस्मिताला म्हणतात, अस्मिता विमलचा काहीच दोष नाहीये, उगाच तिला मध्ये घेऊ नकोस. अस्मिता म्हणते, ती इथून गेली आहे पण तिच्या आठवणी अजून काही जात नाही त्या घरातून. मला तर वाटतं ना आपण या घराचे शुद्धीकरण करून घ्यायला हवं. यांचं बोलणं सुरू असतानाच प्रतिमा आणि तन्वी तिथे येतात. त्यांना बघून सगळेजणच खूप खुश होतात. अस्मिता लगेच म्हणते, बरं झालं तुम्ही आलात. तन्वी, मी तुझ्याशी बोलली ना मग मला थोडासा चेंज जाणवतं ग, बरं वाटतं. नाहीतर या घरामध्ये फक्त एकच विषय चालू असतो, आता त्याचा मला कंटाळा आलाय. तन्वी कल्पनाकडे बघून म्हणते, मामीचा चेहरा बघून वाटतंय ती आतून बाहेर पडली नाही. मग ती कल्पनाच्या जवळ जाते आणि उगाचच नाटक करत म्हणते, मामी प्लीज त्या सायलीला आता विसरून जा ग, तिची इतकी लायकी नाहीये की तिच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खराब व्हावं आणि मला माझ्या माणसांच्या चेहऱ्यावरती नेहमी स्माईल बघायची आहे, म्हणून तर मी इथे राहायला आली आहे. प्रिया म्हणते, घराची घडी व्यवस्थित बसवायला हवी ना, मी इथे सगळेजण अपसेट असताना तुमची काळजी घ्यायला कुणीतरी इथं हवं ना. आणि ती हसत म्हणते, माझ्याशिवाय तुमची चांगली काळजी कोण घेऊ शकतो? मग प्रतिमा पूर्णा आजींना म्हणते, तन्वी अगदी हट्ट धरून बसली होती की मला पूर्णा आजीकडे राहायला गेल्याशिवाय चैनच पडणार नाही. पूर्णा आजी पण म्हणतात, तुम्ही दोघे आता हवे तितके दिवस इथे राहा.
प्रतिमा म्हणते, नाही, रविराज पुण्याला गेल्यात, ते परत आले की मी जाईल. ही तन्वी राहील इथे. आई, आता तन्वीला तुमची सेवा करू द्या. पूर्णाजी म्हणतात, तुझी लेक लाखात एक आहे प्रतिमा. ती कधी कधी चिडते, रागवते, पण चुका कोणाच्या हातून होत नाही. मग कल्पना पण म्हणते, हो ना पूर्णाई, जाणून बुजून फसवणुकीपेक्षा अनुदानाने झालेल्या चुका कधीही परवडल्या. अस्मिता लगेच म्हणते, आता ते सगळं जाऊ दे ना तन्वी, आता तू आलीस ना, आता आपण फक्त धमाल करूया. प्रिया अस्मिताला म्हणते, अगं घरातलं पण सगळं बघायला हवं ना. त्या मग विमलताईकडे बघत म्हणते, विमलताई सगळ्यांचं करताना तुझी खूप दमछाक होत असेल ना गं. अस्मिता लगेचच म्हणते, होती ना तुझी धावपळ, आज मला कॉफी द्यायला तिने किती उशीर केला. प्रिया म्हणते, मामी पूर्णाजी मला असं वाटतंय की आपण एखादी मेड ठेवूया, ती साफसफाई करेल, विमलताईला कामात मदतही करेल, जेणेकरून विमलताईंची धावपळ थोडी कमी होईल. अस्मिता खुश होऊन लगेच म्हणते, हो चालेल ना. मग प्रिया म्हणते, आता तर मोबाईल ॲपवरनं सुद्धा आपल्याला असे मेट्स बोलवता येतात. प्रतिमा प्रियाला म्हणते, तन्वी अगं मला वाटलं होतं सायलीने तशी पूर्ण घराची जबाबदारी घेतली होती तशीच तू सुद्धा घेशील. आणि तेवढ्यातच अर्जुन आणि चैतन्य सुद्धा तिथे आलेले असतात. प्रतिमा प्रियाला म्हणते, निदान मदत तरी तूच करायला हवीस, तू घरच्या सगळ्या माणसांची काळजी घेण्यासाठी इथे येऊन राहतेस ना, मग घर सांभाळण्यासाठी बाहेरून कोणाला का बोलवायची गरज आहे. प्रिया काही बोलणार तेवढ्यातच कल्पना तिची बाजू घेऊन प्रतिमाला म्हणते, प्रतिमा अगं तन्वी काय चुकीचं बोलते, ती इथे येऊन आमच्याशी बोलून आमचं मन हलकं करायला आली आहे, इथली कामं करायला नाही, आणि ते तिने प्रामाणिकपणे मानले. अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे बघत असतात. आता कल्पनाही अर्जुनला टोमणे देत म्हणते, तन्वीच्या चेहऱ्यावरती कधीच मुखवटा नसतो, आत एक आणि बाहेर दुसरं, असं तन्वी कधीच वागत नाही. मग पूर्णाजी पण लगेच म्हणतात, खरे तन्वीची मतं आपल्याला पटत नसली पण तरीही तिने कधी आपल्यापासून लपवून ठेवलेली नाहीत, असं ती अर्जुनकडे बघत म्हणते. कल्पना म्हणते, वरवर गोड बोलून पाठीत खंजर खुपसणारी माणसं खूप बघितलेत पूर्णाई, पण तन्वी कधीच खोटं बोलत नाही, जे आहे ते स्पष्ट बोलते. घरातल्यांचं मन राखण्यासाठी ती खोटं बोलली नाही की मी घरातली सगळी कामं करेल. मग अस्मिता पण आता अर्जुनला टोमणे मारत म्हणते, तिने त्याच्यावरती प्रॅक्टिकल सोल्युशन दिलं, उगाच मी करते मी करते असं बोलून पुढे नाचली नाही, असा खरापणा पाहिजे. प्रिया तर आता उगाचच चांगुलपणाचा आव आणत म्हणते, मला खोटेपणा तर कधी जमलाच नाही. अर्जुनला आता खूप राग आलेला असतो, तो काहीतरी बोलणार एवढं तर चैतन्य त्याला थांबवतो आणि त्याला म्हणतो, अर्जुन चल आपण फ्रेश होऊयात, आणि तो अर्जुनला घेऊन तिथून जायला लागतो. प्रिया अर्जुनला थांबवत म्हणते, काय झालं त्याचा त्रास तुलाही होतोय, पण आता सगळ्यांनाच नव्याने सुरुवात करायची आहे, म्हणूनच तर मी इथे राहायला आली आहे. हे ऐकल्यावर अर्जुनला खूप राग येतो. तो कल्पना आणि पूर्णाजीकडे बघतो, पण त्या दोघीही काहीच बोलत नाही.
चैतन्याला पण शॉक होतो. तो मनातच म्हणतो, आता ही बाई या घरात आग लावणार. अर्जुन तसाच रागाने निघून जातो. अर्जुन गेल्यावरती प्रिया कल्पनाकडे जाऊन म्हणते, मामी तू अजिबात काळजी करू नकोस. त्या सायलीने अर्जुनवरती कोणती तरी जादू केली असणार, तेव्हाच तर ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला तयार झाला असणार. म्हणते, मामी मी आहे ना, मी अर्जुनला या सर्वातून बाहेर काढेल. पूर्णाई तन्वीला म्हणतात, तन्वी बाळा इकडे ये. जसं तुझं खरं रूप आम्हाला दिसलं ना, तसंच एक ना एक दिवस ते अर्जुनला सुद्धा दिसेल. थोडा धीर धर. आणि ती प्रियाला जवळ घेते. प्रिया मनातच म्हणते, दीड वर्ष धीर धरलाय म्हातारे, हातातून सगळं निसटून जाईल असं वाटत असताना ते मी परत खेचून आणले. आता तुझा नातू आणि तुझं हे घर कसं माझ्या तालावरती नाचतंय ना, हे फक्त बघतच राहा.
तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.